रवी शास्त्री कोच म्हणून आला तेव्हा कित्येकांना वाटलं आता ट्रॉफीचा दुष्काळ संपणार, टीम इंडिया परत फॉर्मला येणार. पण झालं काय तर टीम इंडिया सेमीफायनल पर्यंत पोहोचली आणि गणली. मग डॅशिंग शास्त्री बुवांनी एक्झिट घेतली आणि नवा कोच आला राहुल द्रविड. आता द्रविड म्हणजे संयमाचा पुतळा, यंगस्टर्सला पुढे नेण्यात वस्ताद, अंडर 19चा वर्ल्ड कप खिशात असलेला माणूस. पण द्रविड आल्यावर काय झालं तर टीम इंडिया फायनल पर्यंत पोहोचली आणि गणली. 2013 पासून टीम इंडियानं आयसीसी ट्रॉफी तर जिंकली नाहीच, पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे टीममध्ये कधी कोहली विरुद्ध रोहित असा राडा असल्याची, कधी हार्दिक विरुद्ध रोहित असा राडा असल्याची, कधी मॅनेजमेंट विरुद्ध प्लेअर असा राडा असल्याची बातमी येत राहिली. 2023चा वर्ल्ड कप हरल्यावरच राहुल द्रविडची हेड कोच म्हणून असलेली टर्म संपली होती, पण त्याला 2024च्या T20 world cup पर्यंत मुदतवाढ मिळाली. आता BCCIनं नवा कोच शोधायला सुरुवात केली आणि त्यात आघाडीवर असलेलं नाव आहे gautam gambhir. BCCIनं गंभीरला टीम इंडियाचा हेड कोच या पदासाठी अप्रोच केल्याची बातमी ESPN क्रिक इन्फोनं दिली. आता गंभीरकडून या गोष्टीला दुजारा देण्यात आला नसला तरी गंभीरचं नाव सुरुवातीपासूनच रेसमध्ये होतं. त्यात तिन्ही फॉर्मॅटचा एकच कोच आणि भारतीय कोच या गोष्टींवर BCCIचा भर असताना गंभीर पर्याय असला तर शिक्का लगेच बसू शकतो. पण गंभीर टीम इंडियाचा कोच झाला तर टीम इंडियाला खरंच फायदा होऊ शकतो का? 10 वर्ष हुकत आलेली ICC ट्रॉफीची रम्मी गंभीरमुळे लागू शकते का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघावं लागेल गंभीरचा कोच म्हणून असलेला रेकॉर्ड. गंभीरला लीडर म्हणून जबाबदारी मिळाली ती कोलकाता नाईट रायडर्समध्ये असताना. 2011 मध्ये गंभीर कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन झाला. त्यानंतर तो 2017 पर्यंत KKRचा कॅप्टन होता. 7 सीझन मध्ये कोलकात्याची टीम 5 वेळा प्लेऑफ मध्ये पोहोचली. यातल्या 2 वेळा त्यांनी ट्रॉफी जिंकली. त्यानंतर 2022 आणि 2023 मध्ये लखनौ सुपर जायंट्सचा मेंटॉर असणाऱ्या गंभीरनं लखनौला दोन्ही सीझनला प्लेऑफ पर्यंत पोहोचवलं. पण गंभीरनं खरा दणका उडवला तो 2024च्या सीझनला. IPL आणि निवडणूक दोन्ही तोंडावर आलं होतं आणि अशातच गंभीरनं खासदारकीचा राजीनामा दिला. आपल्याला क्रिकेटवर फोकस करायचा आहे असं सांगितलं आणि गंभीरनं ते केलंही. कोलकाता नाईट रायडर्समध्ये त्यानं मेंटॉर म्हणून कमबॅक केलं. सीझन आधी फॉर्ममध्ये नसलेले सुनील नरीन आणि आंद्रे रसेल चालायला लागले. कधी चर्चेतही नसलेल्या यंगस्टर्सनं मॅचेस काढून द्यायला सुरुवात केली. कोलकात्यानं अवघड वाटणाऱ्या मॅचेसही सहज जिंकल्या आणि प्लेऑफमध्ये क्वालिफाय होणारी पहिली टीम ठरली कोलकाता नाईट रायडर्स. पॉइंट्स टेबलमध्ये टॉपवर असलेली टीम कुठली तर कोलकाता नाईट रायडर्स. साहजिकच रेसमध्ये नाही असं वाटणाऱ्या टीमला डायरेक्ट टॉपवर नेऊन गंभीरनं आपलं मॅनेजमेंट किती पक्का आहे हे दाखवून दिलं.
पण IPLचं रेकॉर्ड इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आणि तेही भारतासारख्या टीममध्ये किती चालणार हा प्रश्न उरतोच. पण याचं उत्तर म्हणजे गंभीरची बाजू स्ट्रॉंग करणारे काही मुद्दे. पहिला मुद्दा त्याचं ॲग्रेसिव्ह असणं. आता द्रविड काहीसा संयमी कोच होता, त्याचंही ॲग्रेशन दिसून यायचं, पण अगदी मोजक्याच क्षणी. अनेकदा द्रविडनं कोच म्हणून डिफेन्सिव्ह भूमिका घेतल्याचीही चर्चा झाली. उदाहरणच द्यायचं झालं तर 2023च्या वर्ल्ड कप फायनलचं देता येईल. संपूर्ण वर्ल्ड कप टीम इंडिया वाढीव फॉर्ममध्ये खेळली होती. फायनललाही ऑस्ट्रेलियाला नडायची डेअरिंग होती, पण डिफेन्सिव्ह मोडला जाऊन पिच बदलण्याचा निर्णय झाला आणि तोच अंगलट आला. गंभीर कुठल्याही कंडिशन्समध्ये टीमनं भिडलं पाहिजे या मंत्रावर काम करणारा कोच आहे. अगदी कोलकाता किंवा लखनौचं उदाहरण घ्यायचं म्हणलं तरी गंभीर असताना टीम ॲग्रेसिव्ह क्रिकेट खेळतात हेच दिसून आले. त्यामुळं हा ॲग्रेसिव्ह अप्रोच पुन्हा आणता आला तर गंभीर टीम इंडियाची रम्मी लावू शकतो. दुसरा मुद्दा म्हणजे मोठ्या मॅचेसचा अनुभव. 2017च्या चॅम्पियन्स ट्रॉफीला फायनलमध्ये, 2019च्या वर्ल्ड कपला सेमीफायनलमध्ये, 2022च्या T20 world कपला सेमीफायनलमध्ये आणि 2023च्या फायनलला टीम इंडिया हरली. मोठ्या टुर्नामेंटमध्ये मोठ्या मॅचेसला टीम इंडिया गणली. या मॅचेसचं मेंटल प्रेशर प्लेयर्सला हँडल झालं नाही. छोट्या छोट्या चुकांमुळे अडचण वाढली अशी चर्चा या मॅचेस नंतर झाली. आता इथं गंभीर गणित लावू शकतो, कारण मोठ्या मॅचेसमध्ये तो हमखास खेळत आलाय. मग ती 2007ची T20 world cup final असेल किंवा 2011च्या वर्ल्ड कपची फायनल. आता हेच कोच म्हणून प्लेयर्सपर्यंत पोहोचवणं गंभीरला जमू शकतं. अशा मॅचेसमध्ये नेमकी मेंटल सिच्युएशन कशी पाहिजे, समोरच्या टीमला टॅकल कसं करायचं आणि मोठ्या गेमचं प्रेशर न घेता कसं खेळायचं हे गंभीरमुळं टीम इंडियाला जमलं तर निम्मे प्रश्न सुटू शकतात. गंभीरकडे असलेला तिसरा मुद्दा म्हणजे मॅन मॅनेजमेंट स्किल. आता टीम इंडियाच्या कोचला विराट कोहलीला बॅटिंग कशी कर हे सांगण्याची गरज नसते. कोचचं काम अर्थातच मॅन मॅनेजमेंटचं असतं. गंभीर हे कसं करतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील नरीन. बॉलर असणाऱ्या नरीनला ओपनिंगला पाठवण्याचा पहिला प्रयोग ऑस्ट्रेलियाच्या बिग बॅश लीगमध्ये झाला. तिथं तो फसला, पण गंभीरनं नरीनला IPL मध्ये ओपनर म्हणून पाठवलं. तिथं फेल गेल्यावरही त्याला सपोर्ट करत राहिला आणि नरीननं कोलकात्याला फक्त मॅचेस नाही तर ओपनर म्हणून ट्रॉफी जिंकून दिल्या. गंभीर जसा सपोर्ट करण्याच्या बाबतीत पुढे येतो तसाच एखाद्याला क्रिटिसाइज करण्यातही मागं हटत नाही. जर तो टीमचा कोच किंवा मेंटॉर असेल तर गंभीरच्या टीममध्ये फारसं स्टार कल्चरही नसतं. चुकीच्या गोष्टीला चूक म्हणायला गंभीर पुढं मागं बघत नाही. साहजिकच टीममधले राडे कमी होतात आणि टीम एकाच प्लेअर भोवती फिरत राहत नाही. हेच सध्याच्या टीम इंडियामध्ये होत असल्याच्या चर्चा कानावर येत राहतात. चौथा मुद्दा म्हणजे यंगस्टर सोबतचं कनेक्शन. कोहलीनं आपली पहिली वन डे सेंचुरी मारली त्या मॅचचा प्लेअर ऑफ the match होता gautam gambhir, पण त्यांना आपला अवॉर्ड कोहलीला दिलं. गंभीर यंगस्टर्सचा फेवरेट बनत गेला तो असा.
आजही सूर्यकुमार यादव सारखा प्लेअर आपल्या करिअरमध्ये महत्वाचा वाटा गंभीरचा होता हे सांगतो. गंभीरनं अनेक यंगस्टर्स ग्रूम केले आणि त्यांच्याकडून परफॉर्मन्स काढूनही घेतला. श्रेयस अय्यर सारखा कॅप्टन तयार करणं त्याला जमलं. आता टीम इंडिया अशा पोझिशनला आहे की कोहली, रोहित, शमी, जडेजा अशी सिनियर्सची एक फळी आता रिटायर होईल. त्यानंतर भरणा होईल तो यंगस्टर्सचा. साहजिकच या यंगस्टर्सवर होल्ड ठेवणं, त्यांना घेऊन नव्यानं टीम बांधणं हे फॉरेनर कोचपेक्षा एखाद्या भारतीय कोचला चांगल्या पद्धतीनं जमू शकतं आणि इथं साहजिकच गौतम गंभीर प्लसमध्ये जातो. आता या चार जमेच्या बाजू असणं, गंभीरनं अर्ज करायच्या आधीच BCCIनं त्याला अप्रोच केल्याची बातमी येणं, यामुळं फ्लेमिंग, लँगर, गंभीर आणि लक्ष्मण या रेसमध्ये गंभीर पुढं तर जातो, पण IPL नंतर थेट टीम इंडियाचा कोच ही मोठी जबाबदारी घेणं, त्याचा कुणालाही भिडण्याचा स्वभाव, BCCI मध्ये ऍडजस्ट होणं या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळं गंभीर रम्मी लावू शकतो, पण पानं त्याला हवी तशी पडणार का यावर डाव अवलंबून असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, गंभीर टीम इंडियाचा कोच होईल का? आणि झाला तर तो टीम इंडियाला ट्रॉफीपर्यंत पोहोचवेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.